नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण व्हिडिओ बनवतो एकतीस डिसेंबरसाठी. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीसाठी तेवीस हजार सातशे हा रेजिस्टन्स आहे आणि या तेवीस हजार सातशेच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे एकतीस डिसेंबरसाठी एकावन्न हजारचा रेजिस्टन्स आहे आणि रेजिस्टन्सच्या जवळच मार्केट आहे, त्यामुळे एकावन्न हजारच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आज आपण सेन्सेक्समध्ये काल दिला होता तर सत्याहत्तर हजार तीनशेचा पुट दिला होता आणि तुम्ही पाहू शकताय पंच्याण्णव रुपयाला दिला होता आणि तो आज दोनशे सदतीसचा हाय मारलेला आहे. एकशे एकोणपन्नास टक्के रिटर्न्स एकाच दिवसात मिळालेले आहेत सेन्सेक्समधून आणि दररोज आपण यातून पन्नास ते सत्तर टक्के रिटर्न्स काढत असतो आणि हे सगळं टेक्निक तुम्हाला आपल्या बॅचमध्ये शिकता येतं. येणारी नवीन बॅच आपली दोन जानेवारीपासून चालू होते, सायंकाळी साडेसात ते साडेआठ असं टायमिंग आहे आणि त्याच्यामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करून ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.